आहे, एक हजार कोटीचा टप्पा गाठलेला आहे. काय आपली भावना आहे?
एकदम आनंदाची गोष्ट आहे. माझ्या आयुष्यामध्ये मला वाटत होतं की ज्या संस्थेला मी जन्म दिला आहे अशी एक तरी संस्थेने एक हजाराचा टप्पा गाठावा आणि ऑलमोस्ट अंतिम आपण इतकं वय झालं आहे आपलं, जे काय असेल ते एक्स्ट्रा अशा वेळेला तर झालं तर ते पाहायचं होतं आणि ॲक्सिडेंटली या लोकांनी करून दाखवलं ते. आता काय नाही, आता ते जोरात जातील.
इथपर्यंत पोहोचायला किती काय संघर्ष करावा लागला?
वीस वर्ष, वीस म्हणा किंवा पंचवीस म्हणा, संघर्ष म्हणजे एका वेळेला अशी परिस्थिती होती की आम्ही जवळजवळ झिरोवर आलो होतो, झिरोवरून नॉर्मलला आलो, नॉर्मलवरून वाढत गेलो आणि अशा संदर्भात थोडक्यात म्हणजे माझा माझी वाटचाल तर गल्लीपासून दिल्लीपर्यंत होती आणि मग सगळ्या वाटेतून जावं लागतं ना. बरं, या ठिकाणी संबंध वेळ चालत नाही, बाकीच्या गोष्टी पण असतात. आता मला माझ्या जे काही आवडीच्या गोष्टी आहेत त्याच्यासाठी मला वेळ द्यायला भरपूर वेळ आहे.
तर आता पुढचं टार्गेट काय असेल?
टार्गेट एक नंबरवर आहे बँक आणि एक नंबरवरच राहणार. आम्हाला या गावामध्ये कोणीही प्रतिस्पर्धी नसणार अशी परिस्थिती आम्ही आणणार बस. आम्हाला ब्रांचेस बिंचेस जास्त काढायचे आहेत असं काय, आम्हाला स्टेट बँक आम्ही होऊ शकत नाही, छोटी आहोत आम्ही. लोक म्हणतात तुम्ही जर मार्केटमध्ये आलात I P O B P O घेऊन तर आमच्या शेअरची किंमत आहे पंचवीस रुपये, एक हजार पंचवीसला आम्ही विकू शकतो.
पुढचा टप्पा आता शेड्यूल बँक आणि नेट बँकिंग.
आता कुठल्याही दिवशी आम्ही शेड्यूल बँक होऊ शकतो, आम्हाला काही प्रॉब्लेम नाही. वन थाउजंड करोड आम्ही क्रॉस केलेले नाही, आमचं ओन फंड्स पण जवळजवळ सातशे कोटी क्रॉस झालेले आणि एक हायटेक बँक आहे. तुमच्या माहितीसाठी सांगतो की अंतर्गत दृष्टीने आम्ही विचार केला आहे तर एक संस्था आहे मोठी, जी तुम्हाला तुम्ही पेपरात वाचता, अम्ब्रेला ऑर्गनायझेशन म्हणतात. तर अम्ब्रेला ऑर्गनायझेशनने त्याची एक महत्त्वाची मिटिंग याच बँकेत झाली आणि त्या त्या मिटिंगला बँकिंग क्षेत्रातली वरिष्ठ मंडळी हजर होती, म्हणजे जे ऑल इंडियाचे अध्यक्ष आहेत वगैरे वगैरे, मोठ्या मोठ्या शंभर कोटीच्या किंवा हजार कोटीच्या बँका ज्यांची शंभर शंभर वर्ष झालेली आहेत अशा हजर होत्या, अशा व्यक्ती. त्या मिटिंगमध्ये रिझर्व्ह बँकेचे डायरेक्टर पण होते सगळ्या. त्यांनी आमची बँक निवडलेली आहे, एक हजार कोटीची बँक की जी सगळ्या प्रकारचं कसं देऊ शकते आणि तीच एक रोल मॉडेल म्हणून आम्हाला दाखवणार आणि मग ते इतरांनी त्याची कॉपी करायची.
त्या दृष्टीने आम्ही आता आमचा प्रयत्न चालू आहे. बघूया आता किती आम्ही पुढे जातो, किती राहतो, कुठे राहतो. आता सध्या ज्या पद्धतीने चाललाय आपला देश वगैरे वगैरे, तर खूप चेंजेस होत आहेत. त्या चेंजेसला आम्हाला पहिल्यांदा जाऊन पोचायचं आहे. कारण काय, जे चेंजेस होतात रिझर्व्ह बँक जे करतं ते आम्हाला इम्प्लिमेंट करावे लागतात. त्या दृष्टीने आम्ही त्या पॉईंटला आहोत. एक दोन तीन गोष्टी सोडल्या तर आमच्याकडे आम्ही नेट बँकिंगचा फार विचार करत नाही, कारण अडचणी खूप असतात. छोटी आहोत आम्ही त्या मानाने. आणि आम्हाला प्रायव्हेट बँक करायची नाही. लोक म्हणतात आम्हाला तुम्ही प्रायव्हेट बँक होणार का, स्मॉल स्केल बँक म्हणतात ना, तसं आम्हाला व्हायचं नाही. आम्हाला कोऑपरेटिव्ह बँक म्हणूनच राहायचं.
आपल्या इन्व्हेस्टर आणि ग्राहकांना काही विशेष संदेश देणार आहे?
कुछ नाही, त्याला सांगा, एवढं सांगा, आम्ही इतके मजबूत आहोत, तुम्ही काही घाबरू कारण दुनिया काय उलटी झाली तरी जैन बँक is strong.
Okay, thank you sir.
काय आम्हाला त्याला काय घाबरायचं?
बातमी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि shivamber news सबस्क्राईब करा.